नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vrashmi Creation चॅनलमध्ये. आज माझं एक नवीन शूट आहे ठाण्याला आणि मी निघालो आहे सकाळी सकाळी 6 वाजता बघा. आणि लवकरचा कॉल टाईम आहे सकाळी 8चा, म्हणून मला लवकर निघावं लागतं आहे. तर बघूयात. पोचलोय मी बदलापूर स्टेशनला आणि तिकीट वेंडिंग मशीनजवळ मी तिकीट काढलेलं आहे. 6:52ची माझी जी आहे ती ट्रेन आहे, ती पकडून मी ठाणा स्टेशनला उतरणार आहे. ठाण्यावरून वाघबीळ या स्टॉपला मला उतरायचं आहे आणि तिकडून थोडंसं पुढे अंतरावरती माझं लोकेशन असणार आहे. तर चला जाऊयात. आता मी उतरलो आहे ठाणा स्टेशनला. हे आहे ठाण्याचं वरचं बस स्टॉप. आणि खरं तर बस पकडण्याचा विचार होतो, पण 8चा कॉल टाईम असल्यामुळे आणि जरा लवकर घाईत 15 मिनटात सेटवर पोहोचण्याचा जो विचार आहे त्याच्यामुळे मला रिक्षा पकडावी लागते. तर फायनली मी ऑन टाईम शूट लोकेशनला 8 वाजता पोहोचलो आहे. तर मी लोकेशनला आलेलो आहे आता, पण अजून तरी सीन आणि शूटची काही सुरुवात झालेली नाही आहे. बघूया, तयारी चालू आहे. आउटडोअर शूट आहे आणि मला वाटतं रस्त्याच्या कडेलाच आमचं सीन लागणार आहे. Let's see. हे अशा प्रकारे फर्स्ट सीन जो आहे तो लागलेला आहे आणि त्या सीनची जी आहे ती सुरुवात झालेली आहे सकाळची. पाहू शकता कशा प्रकारे शूटिंग होते. हॉटेल, रस्ते किनाऱ्याचं हॉटेल आहे, त्याच्यावरचा सीन दाखवला आहे एक. बघू शकता तुम्ही, इकडे सर्व तयारी चालू आहे. युनिट्स इथे जमलेला आहे, तिथे कॅमेरा लागतोय. हे क्राऊड, थोडासा गरमागरमीचा सीन आहे रस्त्यावरतीचा. तर पाहूया आपण कसा होतो. कॉस्ट्युम म्हणजे आता जे सांगितलं होतं ते बदलून तर माझे झालेले आहेत. काहीसा अशा प्रकारे लुक आहे. रस्त्यावर जाणारा एक व्यक्ती आणि पाहूया. तर खरंच आनंद होतो सांगायला की अविनाश नारकर या सिनियर ॲक्टरसोबत काम करण्याची संधी मिळाली आहे. हा त्यांचा क्लोज सीन लागलेला आहे, त्याची तयारी चालू आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे सीन जो आहे रस्त्याच्या कडेला शूट झालेला आहे. अविनाश सरांचा सीन झाल्यानंतर त्यांची ऑन लोकेशन धमाल मस्ती आपण पाहू शकता या छोट्या मुलीबरोबर कशा प्रकारे त्यांनी एन्जॉय केलेला आहे सेटवर.
खरंच खूप धमाल मजा आली या सेटवर.
तर मित्रांनो, आता झाला आमचा पॅकअप आणि आता आम्ही निघालोय. कन्यादान या सिरियलमध्ये कॅरेक्टर होतं आणि माझ्यासोबत होते आमचे को आर्टिस्ट सचिन. तर सचिन दादाबरोबर आमचा सीन झालेला आहे. खूप छान सीन झाला आहे. तुम्ही नक्की तो टीव्हीवर पहा आणि आम्हाला कळवा तुमच्या कमेंट्सद्वारे की आमचा सीन कसा झाला आहे. तर सचिन दादाच्या गाडीमधून आता आम्ही चाललोय घरी. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन सिरियलवरती नवीन शूटमध्ये. तोपर्यंत नमस्कार.